आणि यामिनी, भारतानं खोलवर घुसून पाकिस्तानला त्यांच्या देशामध्ये जाऊन कानफडात द्यायला सुरुवात केल्यानंतर, दणका द्यायला सुरुवात केल्यानंतर पाकिस्तान घाबरलेला आहे आणि या घाबरलेल्या पाकिस्ताननं नागरी वस्तींमध्ये हल्ले करायला सुरुवात केली आहे. पाकनं उरी, अखनूर, बारामुल्ला अशा शहरांवर भित्रे हल्ले केलेले आहेत. त्यामुळे नागरी वस्तींचं मोठं नुकसान देखील झालेलं आहे. अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. केवळ भारतीय सैन्याला त्यांना उत्तर देता येत नाहीये, त्यामुळे घाबरलेला पाकिस्तान सामान्य नागरिकांना मात्र लक्ष्य करतो आहे. आणि पाकच्या याच कुरापती देखील भारतीय सैन्यानं पूर्णतः नेस्तनाबूत केलेले आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मात्र आपले निष्पाप नागरिक मात्र होरपळले जात आहेत.
या संदर्भातली एक ब्रेकिंग बातमी बघूयात. उद्या हरियाणामधील लाईट्स हे बंद राहतील. रात्री 8 ते सकाळी 6 वाजेपर्यंत blackout असणार आहे. हरियाणाच्या अंबाला शहरामधल्या डीसीनी या संदर्भातले आदेश दिलेले आहेत.
तेव्हा आधीच घाबरलेल्या पाकिस्ताननं हरियाणाला देखील कुठेतरी लक्ष्य केलेलं होतं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा पाकिस्तानला जर तोंडावर आपटायचं असेल तर ही सगळी खबरदारी म्हणून आपल्याकडनं घेतली जाते.
बरोबर.
आणि पाकिस्ताननं भारतावर केलेल्या हल्ल्याचा प्रयत्न कसा हाणून पाडला याची दृश्य आपण पाहूयात. कशा पद्धतीनं पाकिस्तान तोंडावर आपटलेला आहे. आपण राजस्थानला सुरुवातीला जाऊयात. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये हा ड्रोन हल्ल्याचा फुसका प्रयत्न जो पाकिस्ताननं केलेला होता तो भारतानं उधळून लावलेला आहे. अनेक भागामध्ये सध्या पाकिस्ताननं हे काहीतरी कुरापती करायच्या म्हणून थेट समोरासमोर लढता येत नाहीत म्हणून अशा पद्धतीनं चीनी बनावटीचे हे ड्रोन वापरून हल्ले केलेले होते आणि जैसलमेरमधली ही दृश्य आपण पाहतोय. आणि त्यानंतर पुढची दृश्य आहेत सतवारी जम्मूमधली.
तर सतवारी जम्मूमध्ये सुद्धा पाकिस्ताननं आगळीक करायचा प्रयत्न केला होता आणि इथे सुद्धा ड्रोन हल्ले करायचा प्रयत्न केला होता. मात्र आपण ज्याला म्हणतो दीपक आसमान दाखवलं, अशाच पद्धतीने हे जे ड्रोन आहेत ते हवेतल्या हवेत नष्ट केलेले आहेत भारताच्या सगळ्या सैन्यानं. त्यामुळे एक जबर चपरा.
यासोबतच केवळ राजस्थान आणि हे नव्हे तर अखनूरमध्ये देखील असाच काहीसा पुचाट प्रयत्न पाकिस्तानकडनं करण्यात आला. नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्याचं त्यांचं संपूर्ण ही कुरापत आपल्याला पाहायला मिळालेली होती आणि पाकिस्तानचा हाच जो अखनूरमधला देखील ड्रोनचा हल्ला होता तो सहजगत्या आपल्या अत्याधुनिक डिफेन्स सिस्टीमनं परतवून लावलेला होता. तर अखनूरसोबतच सांबामध्ये देखील असाच काहीसा प्रयत्न केलेला होता, तो देखील सहजपणे, अगदी सहजपणे हाणून पाडलेला आहे. अर्थातच त्यांचं जे वापरण्यात येणारं क्षेपणास्त्र आहे ते काही अत्याधुनिक नाहीये, चीनी बनावटीचं आहे. आणि अर्थातच आपल्याला माहिती आहे की चायना माल म्हटल्यानंतर चले तो शाम तक वरना चांद तक असं देखील उपरोधानं म्हटलं जातं आणि तसंच काहीसं आपल्याला या संपूर्ण हल्ल्यामध्ये देखील पाहायला मिळतंय.
अगदी पुढची दृश्य आपण ही जम्मूमधली बघतोय. इथे सुद्धा काहीसे ड्रोन हल्ले करायचा प्रयत्न करण्यात आलेला होता. मात्र पुन्हा एकदा हे सगळे हल्ले परतवून लावण्यामध्ये भारताला यश आलेलं आहे. कारण पाकिस्तान पुन्हा पुन्हा काही ना काहीतरी करून भारताची कळ काढायचा प्रयत्न करतो, एकीकडे दहशतवादाला पोचतो, मात्र कंबरडं मोडण्यासाठी भारत तितका सज्ज आहे. पंजाबच्या होशियारपूरमधली ही दृश्य आपण बघतोय. एकच ठिकाण नाही तर एकीकडे ड्रोनच्या माध्यमातून काहीतरी हल्ले करायचा प्रयत्न करायचा, दुसरीकडे LOC वरती गोळीबार करायचा प्रयत्न करायचा, तिसरीकडे घुसखोरांनी आतमध्ये यायचा प्रयत्न करायचा, मात्र या सगळ्याला भारताच्या सैन्याने जबर उत्तर दिलेलं आहे आणि पुन्हा एकदा पाकिस्तानच्या नाकात दम आणलेला आहे.
होशियारपूरमध्ये अत्यंत चांगल्या हुशारीनं आपण त्यांना उत्तर दिलेलं आहे. तर जालंधरमध्ये देखील असंच काहीसं दृश्य पाहायला मिळालं होतं. जालंधरमध्ये देखील त्यांच्या ड्रोननं हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि ही सगळी दृश्य जी आहे ती तिथल्या स्थानिकांनी देखील आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केलेली होती आणि स्वाभाविकच त्यांचा हा कुठलाही प्रयत्न जो आहे तो सफल होऊ शकलेला नाही. हे पाकिस्तान पूर्णपणे ह्या ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न करताना पूर्णपणे तोंडावर आपटलेला आहे. Pathankot मध्ये देखील असंच काहीसं झालं. हे संपूर्ण ड्रोन आपण पाहतोय आणि सहजगत्या हे ड्रोन आपण पाडलेले आहेत.
अगदी. तर ही जी काही सीमेलगतची राज्य आहेत भारताची, त्याच्यावरती काहीसा परिणाम होताना आपण पाहतोय, कारण पाकिस्तान पुन्हा पुन्हा आगळीक करताय. दुसरं म्हणजे आतापर्यंत जेवढे हल्ले केले त्याच्यामध्ये 1-2 नाही, 10-20 नाही, तर तब्बल 100 ड्रोन आतापर्यंत पाकिस्तानचे पाडण्यात साधारणपणे भारताला यश आलेलं आहे. पंजाबमधल्या अमृतसरमधली ही दृश्य आपण बघतोय. जसे जसे हल्ले होतात तसे ते परतवून सुद्धा लावले जातात आणि पाकिस्तानचे नापाक असे प्रयत्न आणि ह्या कुरापती. ही अखेरची दृश्य आपण जम्मूमधली बघूया, कारण वारंवार ड्रोनच्या हल्ल्याचा प्रयत्न पाकिस्तान करताना दिसत होता. रात्रभरातून गोळीबार सुद्धा करण्याचा प्रयत्न करत होता. या सगळ्याला भारताच्या लष्करानं आणि भारताच्या एकूणच सैन्यानं चोख असं प्रत्युत्तर दिलं.
आणि म्हणूनच या लष्कराचा आपल्याला अभिमान देखील तितकाच आहे.
अगदी.
दरम्यान भारतीय वायुदलानं काल ड्रोन आणि क्षेपणास्त्रांद्वारे पाकिस्तानात इस्लामाबाद, लाहोर, पेशावरसह थेट पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्या 16 शहरांवर अगदी जोरदार हल्ले केलेले आहेत आणि पाकिस्तानला नेस्तनाबूत केलेलं आहे. भारतीय ड्रोन्सनी काल इस्लामाबादपर्यंत धडक मारली. पाकिस्तानातलं ऐतिहासिक शहर लाहोरला देखील त्यांनी जोरदार भडीमार केलेला होता आणि कराचीवर देखील भारतीय ड्रोन्सनं तितकेच मारा केलेला होता आणि भारतीय हद्दीत हल्ला करणारी पाकिस्तानची 3 विमानं देखील भारतानं पाडलेली आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.